Thanyacha Raja Govinda pathak कैलासवासी तुकारामजी वाडकर यांच्या स्मृतीत सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो. आणि आपण अत्यंत चांगला प्रयत्न गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतात. यावर्षी मागल्या वर्षीपर्यंत सात तर आठ होते, यावेळी चार ते पाच ठिकाणी यशस्वीरित्या आपण आठ थर लावण्यामध्ये यशस्वी झालात. आणि आठही थर कुठेही गोपाळ खाली न पडता पुन्हा खाली व्यवस्थित टप्प्याटप्प्याने उतरवून कोणाला इंजुरी नाही, काही दुखापत नाही, अशा पद्धतीने आपण अत्यंत सुरक्षितरित्या आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या गोविंदांची काळजी घेतली. सर्वांचा कार्यक्रम अत्यंत सुंदर यथासांग पार पडला आणि ठाण्यामध्ये आपलं चांगलं नाव झालं. भविष्यात आपण जो यावेळेला खोपटच्या आपल्या सहकाऱ्यांनी नऊ थराचा जो विक्रम ठाण्यातनं तयार केलाय, पुढच्या वर्षी मी अशी अपेक्षा बाळगतो आणि खात्री देतो की पुढच्या वर्षी आपण तो प्रयत्न करावा. आजूबाजूच्या युवकांना आपली संख्या वाढवण्यासाठी, कारण जेवढे थर करावे तेवढे खाली पाया पण लागतो, खाली गोविंदांची संख्या पण लागते, कारण चुकून मागून कधी कोणी पडलं तर झेलण्यासाठी पण तेवढी खाली गर्दी असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण आतापासून प्रयत्न करा, अधिकाधिक लोकांना जोडा. आपला हा पारंपरिक खेळ आपण साजरा करता आणि आपली परंपरा जोपासता, त्याबद्दल Thanyacha Raja Govinda पथकाला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे यासाठी विशेष मेहनत घेणारे आपले प्रशिक्षक कोमल देशमुखजी, त्याचप्रमाणे राकेश यादवजी, गोविंदा दहीहंडी मुंबई समन्वय समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष रोहितजी धोंडगे, माझे मित्र, आपल्या सर्वांचे लाडके प्रदीपजी दळवी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी विलासजी हरपाल, उपस्थित सर्व पदाधिकारी, त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. की आपण अत्यंत सुंदर कामगिरी केली आहे. लोकांना संघटित ठेवणं एवढ्या मोठ्या संख्येने सोपं नसतं. चार भाऊ सुद्धा एकमेकात पाहिले तरी वाद घालतात. शंभर शंभर दोनशे पोरांना एकत्र करणं, त्यांना एकत्र ठेवणं, त्यांचा सुसंवाद ठेवणं आणि त्यांना नीट सांभाळणं एकत्र, ही एक मोठी कामगिरी याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अभिनंदन, धन्यवाद, वंदे मातरम.